दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग वडखळ मार्गावर कार्लेखिंड येथील वळणावर एसटी बसला अपघात झाल्याची घटना दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास घडली. रेलिंगला बस अडकल्याने मोठा अनर्थ टळला. बसमधील प्रवासी हे सुखरूप असून 10 ते 12 प्रवासी जखमी झाले आहेत. चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडल्याचे बोलले जात आहे. पोलीस, जिल्हा प्रशासन, एसटी प्रशासन घटनास्थळी दाखल झाले होते. अलिबाग आगारातून सकाळी 7:45 वाजता अलिबाग पनवेल ही बस प्रवाशांना घेऊन मार्गस्थ झाली होती. कार्लेखिंड येथील धोकादायक वळणावर बस आली असता चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बस दरीच्या दिशेने वळली. सुदैवाने बाजूला असलेल्या रेलिंगला बस अडकली, त्यामुळे अनर्थ टळला. बसमधील प्रवाशांना तातडीने बसच्या बाहेर काढण्यात आले. अपघातात बसचा ॲक्सलही तुटला होता. पावसाळा असल्याने रस्तेही निसरडे झाले आहेत, त्यामुळे वाहन चालवताना ते घसरण्याची शक्यता असते. भरधाव वेगाने वाहन चालवताना अनेकदा अपघाताची शक्यता असते. कार्लेखिंडी झालेला हा अपघातही असाच झाला असल्याचे बोलले जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.